तर मग अयोध्याच रेसिपीजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज एक आपण नवीन पदार्थ बनवणार आहोत. त्याच्यासाठी तुरीच्या सोल्याची आमटी बनवायची. हे आताच बाजारातून मी आणलेले आहेत हिरव्या शेंगा व त्याचे सोले करून घेतलेत. हे मिरच्या आपण तव्यावरती भाजून घेऊ. अशा प्रकारे हे आपण सोले भाजून घेतलेले आहेत व मिरचीही भाजून घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये आता त्याला आपण आता मिक्सरमध्ये वाटण त्याचं बारीक करून घेऊ. मिरच्या, दोन चार लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीरीशिवाय याला टेस्ट नाही, थोडंसं जिरं, थोडंसं मीठ. हे आता ह्याला आपण बारीक वाटून घ्यायचं. हे बघा, आपण असं मिक्सरला त्याला बारीक काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण मी पहिलेच गरम पाणी करायला ठेवलं होतं, ते त्याच्यामध्ये आपण थोडंसं टाकून त्याला पातळ करायचं. आता बघूया फोड फोडणीसाठी आपण तेल टाकून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं मोहरी, लसण आहे वाटून घेतलेला, आपण टोमॅटो टाकून घ्यायचं तुमच्या आवडीनुसार. आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत व थोडीशी हळद. हे आपलं असं टोमॅटो छानपैकी मऊ झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे सारण टाकून घ्यायचं. तुमच्या आवडीनुसार घट्ट पातळ, जास्त पातळ नाही छान लागत, थोडं घटसरच करायचं. कोथिंबीरीचा भरपूर वापर करायचा याच्यामध्ये. ह्याला आता ह्याला आता आपण छान अशी पाच मिनिट उकळी आणून घ्यायची. हे आपलं छान असं उकळलेलं वरण आहे. त्याच्यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊन एक मिनिट ठेवून व आपलं हे वरण तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. दिसायला पण खूप सुंदर वाटत आहे बघा, खायला पण छान, दिसायला पण छान.